माझा पहिला जो सत्याग्रह झाला होता 91 दिवसाचा, त्याच्यानंतर हायकोर्टनी मला लेटर पाठवलं की तुम्ही या आणि सर्क्युलेट करा मॅटर. तर मी सर्क्युलेट केलं मॅटर, पण हायकोर्टनी मला तारीख दिली 2 महिन्याची, म्हणजे 20 तारीख डिसेंबर. 20 तारीख डिसेंबरला माझा मॅटर लिस्ट झालं नाही. पण त्याच वेळी रोज डेली अभिषेक गोयल म्हणून माझ्याकडे येतोय की आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट करा, आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट करा. आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट करण्याकरता तुम्ही मला काही डॉक्युमेंट दाखवा, कोण पाठवतं आहे तुम्हाला, कुठनं येत आहे, काय येत आहे ते दाखवत नाही, नुसतं मला फोनवर बिझी ठेवलेलं आहे. तर मी हायकोर्टला खूप वेळा जातो, मला त्रास होतो हायकोर्टला येणं जाणं, मी बायपास पेशंट आहे, तर माझ्याकडे दुसरं काय ऑप्शन नाही, म्हणून मी सेकंड सत्याग्रह परत चालू केलं आहे. 27 तारखेपासून चालू केलेलं आहे, आज जेवढे 9 दिवस झालेले आहेत परत, आणि हे कंटिन्यू राहणार माझा जोपर्यंत मला न्याय मिळत नाही. मला पैशाची आवश्यकता नाही आहे, पैसे मला कोर्ट देणार आहे. माझ्या कोर्टमध्ये कॉम्पन्सेशनचं प्रेयर आहे, तो कोर्ट देणार आहे मला. तर अगर ह्यांना हे अभिषेकला येते तर त्यांनी काहीतरी मला दाखवा, तर मी सत्याग्रह बंद करणार, नाही तर मी सत्याग्रह सोडणार नाही. आणि 91 दिवसाचा सत्याग्रह भारी पडला आहे, हा सत्याग्रह अजूनही, आणि अख्ख्या वर्ल्डमध्ये माझा सत्याग्रह फेमस झाला आहे 91 डेजचा.
ठीक आहे. हा अभिषेक व्यक्ती कोण आहे नेमकं, त्याला तुम्ही भेटलं?
अभिषेक गोयल आहे, ह्या निलेश कानाडेतर्फे आलेला आहे. निलेश कानाडे सगळ्या पॉलिटिशियनचे मित्र आहेत, सगळ्या पॉलिटिशियनचे. ह्याच्यात पॉलिटिशियन्स इन्वॉल्ड आहेत माझ्या सेटलमेंटमध्ये. पण रक्कम एवढी मोठी आहे ती मी नाही मागितली, तुम्ही ऑफर केलेली आहे. मी कुठेच अडलेलो नाही, मी एक रुपयाही मागितलं नाही, तुम्ही मला ऑफर दिली आहे, तुम्ही सांगताय कोर्टात नका जाऊ, तर मग मी काय करणार, मला न्याय नाही.